देवळा तालुक्यातील दहिवड व चिंचवे गावांच्या शिवारातील चोर चावडी धबधब्यावर पर्यटनासाठी आलेल्या मालेगाव येथील तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मालेगाव येथील तीन तरुण चोरचावडी धबधब्यावर पर्यटनासाठी आले होते. सदर ठिकाणी डोहामध्ये पोहण्याचा आनंद घेत असताना त्यातील एका तरुणाला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तो पाण्यामध्ये बुडाला. त्याच्याबरोबर असलेल्या अन्य दोघा साथीदारांनी त्याला वाचविण्याचा भरपूर प्रयत्न केला, मात्र तो तरुण वाचू शकला नाही. सदर घटनेबाबत देवळा पोलिसांना माहिती मिळताच पोलीस हवालदार नितीन बाराहाते चव्हाण हे घटनास्थळी दाखल झाले. मालेगाव येथील पट्टीच्या पोहणाऱ्या व्यक्तींना बोलावून बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेण्यात आला. अथक प्रयत्नानंतर सदर व्यक्तीचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. चोरचावडी धबधब्यातील मृत इसमाचे नाव मोहम्मद अनस मोहम्मद साख व एकोणवीस वर्षे, राहणार कल्लू स्टेडियम, हसनपुरा, मालेगाव असे असून त्याचा मृतदेह मालेगाव येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. चोरचावडी धबधब्यावर यापूर्वी देखील मागील काही वर्षांपूर्वी वडाळीभोई येथील तीन तरुण पाण्यात बुडून मृत पावले होते. त्यानंतर देखील छोट्या मोठ्या घटना या ठिकाणी घडल्या होत्या. तरी या ठिकाणी पर्यटनासाठी येणाऱ्या नागरिकांनी व युवकांनी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन देवळा पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे.